आता प्रशिक्षणार्थी जवळपास चारशेवर आलेत सर. ज्याला के पाटील यांचे समर्थक काय, जिथे तुम्ही तिथे आम्ही. ठीक आहे, thank you. बाबा तुम्ही एकत्र या, धन्यवाद. आणि तुम्ही कुठे जा? <laughs>
अरे वाह!
आम्ही एकत्र येतो आणि <laughs> तुम्ही कुठे असता प्रशिक्षणार्थी? प्रशिक्षणार्थी महत्वाचे आहेत. सात तारखेचा जी आर लांबणीवर, सात तारखेचा जी आर लांबणीवर म्हणून टाकतायत सर. चाकूरकर साहेब, सर्व प्रमुखांनी एक दिवस काय ते कमेंट वाचण्याच्या आधीच धड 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 किती खुश झालेत सर. किती तुम्ही त्यांचा आवाज दाबला होता बघा तुम्ही.
<laughs> मोकळा झाला.
तुम्ही आता आवाज दाबण्याचं जर काम नाही केला तर प्रशिक्षणार्थी पुन्हा लढण्यासाठी रस्त्यावर येतील असं मला मी मला उशिरा अर्धा तास झाल्यावर लक्षात आलं सर. तुम्ही आवाज दाबलेला आहे प्रशिक्षणार्थ्यांचा. माझ्या प्रशिक्षणार्थ्याचा आवाज दिसत नाही याच्यावर. मग तुम्ही मग मी म्हणलं अरे गडे, मग थोडं आपण थांबू. मी तास दीड तास थांबण्याच्या मानसिकतेत होतो. त्याच्यामुळे हो का, तुम्ही आवाज दाबला नाही की पाचशे वीस म्हणजे पाचशेला ओव्हरटेक झाला आता. कारण यापूर्वी पाचशेच्या मध्येच मग गाडी लडखडत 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 चालत होती. तुमची गाडी एक हजाराला क्रॉस झाली पाहिजे सर.
<laughs> होते होते.
त्या त्यासाठी प्रशिक्षणार्थी बांधवांनो, अजून पण आपल्या सर्व आजूबाजूच्या सगळ्या ग्रुपमध्ये ही लिंक तुम्ही ती पाठवली आहे का सर आता नवीन लिंक?
हो हो साहेब, आता मुलांनाही विनंती आहे की तुम्हाला जर शक्य असेल तर ते तुम्ही पाठवू शकता.
नाही नाही, पाठवणारच. तुम्ही फक्त ती लिंक पाठवली आहे का सांगा.
हो हो, पाठवली मी.
अहिल्यानगर मधले पण प्रशिक्षणार्थी आता आपल्याला जुडलेले आहेत. कोर्टात जाऊ शकत नाही का असं म्हणणं आहे कुणाचं? राहुल रासेकर म्हणतात कोर्टात जाऊ शकत नाही का आपण? जाऊ शकतो. आवाज दाबण्याचा कुणी प्रयत्न करू नका. चाकूरकर साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. विकी पाखरे म्हणतात. बघा सर, तुमच्यावर रोष आहे बरं का सगळ्यांचा. तुम्ही आवाज <laughs> तुम्ही आमचा आवाज बनलेले आहात आणि पुन्हा तुम्ही तो आवाज बंद करताय. ठीक आहे, आम्ही कुठेतरी एखादी कमेंट चुकीची केली म्हणून एखाद्या व्यक्तीनं लगेच बाकीच्यांचा आवाज दाबणं उचित नाही. तर आता तो जो कोणी चुकीची कमेंट करत असेल तो पण भाऊ आपला जरा आता तो दुरुस्त झाला असेल. आणि जर समजा आता एखादी कमेंट चुकीची आली बी तर त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करू सर. कारण उडदा माझी काळे गोरे असतातच की, का नाही?
बरोबर.
अ, आपण अ, चुकारू दाना म्हणतात बघा, चुकारू दाना. चुकारू दाना म्हणजे काय?
नाही माहिती मला.
तुमची आई हरभऱ्याची डाळ वगैरे केली आहे का?
हो.
मग तुमच्या आईला विचारा चुकारू दाना कसला असतो.
बरं, बरं.
हरभऱ्याची डाळ करताना, तुरीची डाळ करताना जे बारीक असतात ना,
हां.
ते डाळ होत नाही, आपुटला आपूट बाहेर पडतात.
अच्छा.
म्हणजे ते दोन भाग होत नाहीत त्याचे.
हां, हां, हां. बरोबर. हां, हां.
त्याला चुकारू दाना म्हणतात.
अच्छा.
तसे काही चुकारू दाना प्रशिक्षणार्थी पण असतात आपल्याकडं. सगळ्या ह्याच्यातून भरडून हे ब- ब- म- आपूट जशाला तसे बाहेर पडतात. त्याच्यामुळे त्यांच्याकडे आता लक्ष देत बसलो तर जरा आपला आता भविष्यातला विषय अत्यंत महत्वाचा आहे. आता आपण लाईव्ह करायला काही हरकत नाही सर.
हो, हो.
पण मूळ मुद्द्यावर यायला काही हरकत नाही आता, कारण आता आपण अ, बराच वेळ घेतलेला आहे लोकांचा.
हो, हो.
आता सहाशेला संख्या गेलेली आहे सर.
हो.
त्या- त्याच्यामुळे संख्या आता वाढेल. तर सर्व सहाशे प्रशिक्षणार्थी बांधवांनो, आपणाला सर्वांना एकत्र आणत असताना अ, गुरुजन चॅनल चे आपले महेश सर यांनी तुम्हा तुमच्याशी मला संवाद घडवून आणलेला आहे. त्या महेश सरांचे आणि आपल्या सर्व उपस्थित सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचे मी या लाईव्ह यूट्यूब चॅनलच्या या कार्यक्रमामध्ये मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि सर्वांना मी नमस्कार करतो.